अ, नमस्कार, news today twenty four मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. सकाळपासून आपल्याला खान वर्सेस खान यांच्यामध्ये एक चुरशीची लढत आपल्याला पाहायला मिळत होती. त्याच्यामध्ये एकीकडे समद खान तर एकीकडे शम्स खान अशी आपल्याला लढत सकाळपासून दिसत होते. तर आज एक मोठा राजकीय इतिहास त्यांनी घडवलेला आहे आणि तो म्हणजे मुकुंदनगर प्रभाग क्रमांक चार मध्ये एक अ, जनशक्ती आपण ज्याला म्हणू शकतो, समद खान यांचा जवळजवळ अ, राजकीय जो अ, कारावास होता का खूप अ, त्यांनी मुकुंदनगरमध्ये त्यांचा अ, इतिहास घडवलेला होता. पण आज एक मोठ्या शक्तीला त्यांनी एक पराभव केला आहे. तर आपल्यासोबत अ, उम- प्रभाग क्रमांक चारचे उमेदवार शम्स खान हे आपल्यासोबत आहे. तर आपण त्यांच्यासोबत काही चर्चा करणार आहोत. तर तुम्ही मुकुंदनगर प्रभागामध्ये एक वेळी अशी होती की तुम्हाला एक मोठ्या शक्तीला सामोरं जाणं आणि एकीकडे तुमचा युवा नेतृत्व असं होतं, याच्याकडे तुम्ही जो जनशक्तीला तुम्ही सामोरे गेलेला आहे, एक मोठा डोंगर तुम्ही पराभव केलेला आहे, याच्यावर तुम्ही काय सांगाल?
हमारे खासदार साहब जाइंट किलर थे, अभी मैं मुकुंद नगर का जाइंट किलर बन गया. इससे ज़्यादा और क्या बोलूँ.
नक्कीच.
और मैं पूरे ahmednagar मुकुंद नगर वालों का तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहता हूँ, जो उन्होंने हक का साथ दिया और हमारे जो माँ बहनें हैं, भाई है, उन्होंने जो मेहनत की है पूरे मुकुंद नगर ahmednagar वालों ने, मैं उनका तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहता हूँ. उन्होंने हमारे लिए बहुत किया, बहुत ताकत लगाई. अभी तुम तो जानते कि हरी पतंग भगवा मांझा, हमारे विरोध में बहुत ताकत लगी चारों सीट के विरोध में, और अल्हम्दुलिल्लाह ऊपर वाले ने सब आसानी से किया.
या- नक्कीच. अ, एक वेळ अशी होती की आमचे जे संपादक आहे आफताब शेख, एका वृत्तवाहिनीमध्ये त्यांनी सांगितलं होतं की जायंट किलर हा नाव तुम्हाला देण्यात आला होता मुकुंदनगरचे आणि त्यावर तुम्ही अ, विजय मिळवलेला आहे. याच्याकडे तुमचं काय म्हणणं आहे, याच्याकडे कसं बघता?
आफ्ताब भाई ने जो बोले थे वो सच बात थी और वो सच हो गई, हकीकत हो गई. जाइंट किलर तो जाइंट किलर ही है ना वो.
अ, मुकुंदनगरकरांनी तुम्हाला एवढं अ, साथ दिली, मुकुंदनगरकरांनी तुम्हाला एवढा विश्वास तुमच्यावर दाखवलेला आहे, तर अ, त्यांना काय तुम्ही आवाहन करताय?
क्या बोलूँगा?
मुकुंदनगरकरांनी तुम्हाला जेवढी साथ दिली, त्यांनी जे अ, तुमच्यावर विश्वास दाखवलेला आहे, त्यांना तुम्ही कसं आवाहन करता?
अल्हम्दुलिल्लाह उनके भरोसे पर खरा उतरूंगा और मुकुंद नगर का मुस्तकबिल पूरा भी सब झाके हुआ अच्छे से होगा.
ईरावती.
किसका बच्चा ना झगड़े में जाएगा, ना नशा करेगा, ना कुछ करेगा. जितनी भी बातें की थी मैंने वो सब पूरी करूंगा मैं.